सध्या आपण शैलेश नर्सरी मलकापूर, आपली नर्सरी पस्तीस एकरात आहे, शासन मान्य नर्सरी आहे. आता ही खुलताबादची तैवान पिंक पेरू क्लोन गाडी लोडिंग आहे औरंगाबाद. तर आपण यामध्ये बघू शकतो तीन हजार रोपं लोडिंग चालू आहे. ती एका रोपावरती बारा रोपाची लाईन आहे. अशा प्रकारे थप्पी लावली जाते. आपली नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, त्यानंतर आपल्याला भाऊसाहेब फुंडकर नंतर ना नानाजी देशमुख ह्या फळबाग योजनेसाठी आपण अनुदान घेऊ शकतो. आता ही गाडी लोडिंग आहे. आता हे आमचे मॅनेजर अशा प्रकारे त्यांच्या देखरेखीखाली गाडी लोडिंग होते. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर ही रोपं शॉर्टिंग केली जातात.
खाली जात.
अशा प्रकारे रोपं शॉर्टिंग करून ही शेतकऱ्यांना दिली जातात.
आता कशाला खाली बसून तुमचं दडा मारायला? तिने जवर बांधल्या.
पूर्णपणे पेरूची जर रोपं बघितलीत आपली तर सव्वा लाख रोपं तयार आहेत, आपण बघू शकतो.
जवर बांधते. नाही मग.
अशा प्रकारे सव्वा लाख ही रोपं तैवान पिंक या पेरूची जातीची आहेत आणि रोपं शॉर्टिंग करून दिली जातात. आता हे आपण लोडिंग करताना बघितलं, अशा प्रकारे रोपं सिलेक्टेड रोपं भरली जातात. सीमा मॅडम आहे, त्यांच्या देखरेखीखाली रोपं शॉर्टिंग करून भरली जातात. हे बघू शकतो आपण. अशा प्रकारे शॉर्टिंग केलं जातं. प्रत्येक रोप चांगलं निवडून भरलं जातं.